हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. तर आत्ता निघालेले आहे मी बाजारला आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा बाजार आहे काणगावचा. तर हा बाजार खूप लेट असतो, म्हणजे की आत्ता आम्ही चाललेलो आहे चार वाजता, आम्ही येणार रात्री दहा वाजता, कारण तिकडं सगळी शेतकरी वर्ग आहे. लोक शेतातली कामं वगैरे आवरून येतात, किती सहाच्या नंतर नाही येतात बाजारामध्ये. काही काही बायका स्वयंपाक सुद्धा करून येतात, कामाला जातात. सहा वाजता सुट्टी होती, पाच वाजता सुट्टी होती, त्याच्यानंतर यायचं हातपाय तोंड, बाकीचे त्यांची काय कामं चहापाणी करून येतात बाजारात. मग गिऱ्हाईक पार नऊ वाजेपर्यंत असतं. मग तिथून पुढं आम्हाला दुकान आवरायचं, पाट्या भरायच्या, कॅरेटं भरायची, काटा मापं सगळं घेऊन मग आम्हाला घरी पोचायला दहा वाजतात. तर आजचा बाजार खूप लेट असतो काणगावचा. तर निघाले आहे बाजारला आणि आमचे एक पाहुणे पण आज एक्सपायर झाले, जरा दुःखद घटना आहे. पण आमचं दाजी गेले होते मैतीला वगैरे, बाप्पू पण गेले होते. पण आमचं जे शेड्यूल आहे, आमचं मटकीला मोड आलेले असतात, म्हणजे थोडे लांबचे पाहुणे आहेत, पण पाहुणेच आहेत आमचे, जाऊन आलेले. आपण रीतीप्रमाणे सगळं केलेलं आहे, जाणं येणं त्यांना. पण धंदा थांबवते नाही, धंद्यावाल्या माणसाला कोणत्या गोष्टींना धरून चालत नसतं. मटकीला मोड आलेलं तर मला खराब होतं, त्याच्यामुळं या काही गोष्टी इग्नोर करून चालायचं असतं, कर्तव्य पण निभवायचे असतात. तर चला आता चाललेलो आहे बाजारला. बाप्पू आत्ता चालले, त्यांना आंघोळीला पाणी वगैरे दिलं दाजींनी. दाजी पण आले, दाजींना मगाशी मीच आंघोळीला पाणी वगैरे दिलं आणि बाप्पू आता आलेले आहेत. तर बाप्पूंची आंघोळ झाली, बाप्पूंना भीती वाटते मी कॅमेऱ्यात घेत का मला कळत नाही का. <laughs> तर आमचे बाप्पू तिकडंच होते सकाळपासून उपाशीत वाटतं, आता जेवतीन वगैरे. आता चार वाजलेत, आम्हाला बाजारला जायचे. तर चला आता आमच्याबरोबर बाजारला.
हम्म.
तर आजी इथं निसती आहे मिरच्या, किती सकाळपासून निसती हो का आमच्या आजीने एवढ्या मिरच्या निसले ते. आता हे पाच सहा किलो मिरच्या असेल, कालचं पण निसून ठेवल्यात. दोन दिवस झाला आमची आजी मिरची निसती या, मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी. आणि इकडं झालेली आहे आमची गाडी तयार. तर बघा इकडं वाटाणा दिसतोय तुम्हाला, इकडं मटकी वगैरे, पाट्या काटे असे दिसतात. आणि दाजी बसल्यात गाडीत.
इथं बसल्यात.
कला गाडी चालू आपली, चला. झालेलं आहे विकून वगैरे आपलं, मटकी वगैरे पाट्या रिकाम्या झालेल्या आहेत. आणि आल्याला काही व्हिडिओ बनवला नाही बाजारात, तर आता निघालो आहे घरी. तर थोडंसं अद्रक उरलेले ते दाजी भरत आहेत. मा भाजी दाखवतेत मामा, दाखवा की कार चालले, गार लागतंय का मामाला? दाखवा की कशाची भाजी आहे?
शेवगाय.
भाजी दाखवली तर शेवगा दाखवलं, सगळ्यात फुकट वाटावं लागेल. चांगलं आहे काय? चांगलं आहे
देवाला चालू, देवाचं दर गुरुवारी.
होय. हा, देवाला चालवलाय मामाने, चांगला शेवगा आहे. तर चाललंय आता जायचंय घरी. तर किती वाजले दाखव?
आत्ता वाजलेले साडेआठ.
साडेआठ वाजलेले आहेत. तर या अजून आवरायला अर्धा तास आणि घरी जायला साडेनऊ ते दहा वाजते.
आणि बायकोनी आणि बायको वाटाणा चाळीस रुपये किलो विकती, नवऱ्याचं वाटुळ करती.
काय काय काय
<laughs> बायको माझं वाटुळ करती, चाळीस रुपये वाटाणा आहे.
काय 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 वाटत?
बायको वाटाणा चाळीस रुपये किलो विकते, नवऱ्याचं वाटोळं करते.
तर चला जाऊ दे, आता आवरायचंय, निघालो घरी. बघा बाजार असा सुनसान झालाय, शांत शांत झालाय. आल्याला गिऱ्हाईक चाललं होतं, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही, तर निघालोय. तर बघा इथला बाजारचा आता कोण यायचं घ्यायला, तिकडं वरडतोय भैया.
ए, वाटाणे चाळीस, वाटाणे चाळीस, वाटाणे चाळीस, वाटाणे चाळीस.
चला तर चला, आता निघायचंय घरी. चाळीस घरी गेल्या विका. तर आताच पोचलेले आहे घरी. तर बघा आमच्या ताईनी थोडीशी भांडी जेवणाची होती दुपारच्या घासलेली आहे तिथं बापूंची आमची, आणि केलंय झाडून वगैरे घेतलंय आमच्या चिवताईनी. लेक असलेली फायद्याची असते, तसं ओम पण आमचं काम करतोच. तर इकडं काय चाललंय ह्यांचं, अरे बापरे, बघा इकडे चाललंय मोबाईल बघायचं झोपून. ओम ओम आणि ताईसाठी काय आणलंय बघा, ताईला काय आणलंय. आणि बापूंचं चाललंय इकडं. बापू बापू झोप झाली नाही काय?
Thank you.
कस काय आहे मग जर्किंग?
छान.
काय पिताय तुम्ही? दारू
दारू.
नाही, दारू नाही, दारू नाही पिऊ शकत मी.
सोड नाही पेत. हो जर्किंग आणले.
दारू.
बघा मला गिफ्ट मिळलं.
आता थंडी चालू झाली आणि ताईचं जर्किंग थोडं फाटलं होतं ना, त्याच्यामुळे आणलं ताईला जर्किंग. तर चला आता किती वाजलेले तुम्हाला दाखवते, तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघा आता वाजलेले आहेत पावणे दहा.
बघ मला गिफ्ट.
उशीर होतोय कानगावच्या बाजारला, मी दुपारी म्हणलं तसं. आणि आता फ्रेश वगैरे व्हायचंय आणि येतानाच हॉटेलमधून पार्सल घेत आणलेलं आहे.
बघा बस म्हणा.
आज आज स्वयंपाक काय करणार नाही, स्वयंपाकाला सुट्टी, म्हणजे कंटाळा नव्हता आला मला, पण हे म्हणले चल जाऊ दे आता आईतच जेवायला घेऊ, कारण आता दहा वाजलेले आहेत. दहा इथून पुढे स्वयंपाक मग जेवण मग सगळं आवरायचं, त्यामुळे मग त्यांनी भाजी आणि रोट्या आणलेल्या आहेत. बापू बघा इकडे चालली बापूंच्या आमच्या झोप.
बस बसलाय ते म्हणलं
तर चला तर हॉटेलमधून येतानाच आणली होती पनीरची भाजी आणि रोट्या, कारण कानगावच्या बाजारावरून यायला खूपच उशीर होतो आणि जीव दमून गेलेला असतो, कारण उशिरा दहा वाजता यायचं, तिथून पुढं स्वयंपाक करायचा, तोपर्यंत चिवताई ओम झोपून जातात. तर ताजी म्हणले आज आपण पार्सलच घेऊया आणि काय होत नाही, एका दिवशी घेतलं तर मी नकोच म्हणत होते, ते म्हणत होते आता कधी जायचं स्वयंपाक करायचा.
तर बघा मम्मी पप्पा करत आहे. काय नेट करती मम्मी?
चुनू म्हणू
बापू कैसे देख रहे हैं?
जेवण वगैरे झालं, आता शिकुटी करायला शेकायला जायचंय आम्हाला. आता चुनू मुनू निसल्याच्या नंतर दाखव ना चुनू मुनू कसं आहे ग. ह्याला म्हणतात चुनू मुनू. हे पाण्यामध्ये उकडायचं मीठ टाकून आणि छान लागतं खायला.
पावटा म्हणतात ना
चुनू मुनू पण म्हणतात पावटा पण, चुनू मुनू पावटा.
या सोनू म्हणून पावटा. हा बरोबर आहे.
बापू?
हां
कांडोबी का घातली?
काय
<laughs> गरम होतंय बापूंना.
सांगा की.
वय झालंय आता.
ओके.
आमचे बापू म्हातारे झाले.
वय झालंय आता.
दिसतेत का तुम्हाला म्हाताऱ्यावानी? आहे का नाही ग?
आता नाही वापरत राव वाटत तिकडे.
हं?
झालं.
काय करू राहू तिथं म्हणजे.
बघा, आता आम्ही चाललेलो आहे शेकोटी करून शेकायला. तर थंडीचा खरा खरा आनंद कधी मिळतो? जेव्हा आपण शेकोटी करून शेकायला बसतो तेव्हा. तर अजून पेटलेलं नाही आहे आणि बाहेर थंडी वाजती, तुम्हाला दिसतंय का? तर बाहेर वाजती बाबा थंडी, काय खरं नाही.
चो चो दणका लावेन मी.
चिवला लावते ना दणका.
तर बघा इथे चाललेले आहे अं, शेकोटी आणि अं, इकडे जळतंय तिकडे जळतंय असं चाललंय.
अरे पेटलं ते सगळं पेटते ते, राहू दे. ना राहू दे म्हणते ना, पेटते तसं ते परत.
आणि बापू गप राहिले ते आणि इथे चाललंय काय
मला नालायक म्हणताय का? बघा बघा, दाजी मला नालायक म्हणते ते. मी नालायक आहे का?
पेटलं हाताला चटका बसला मग कळून गांडीला.
मी नालायक आहे का?
बघा सगळे मिळून शेकोटी करतात ते.
तर थंडीमध्ये जेव्हा शेकोटी करून आपण शेकू तेव्हाच मज्जा येते थंडीची, त्याशिवाय येत नाही का हो?
आणि थ शेकोटी
जेवण वगैरे करायचं आणि शेक करायचं आणि असं बसायचं सगळ्यांनी, मग छान अशा गप्पा मारायच्या, आहे का नाही?
कोणता तरी विषय घ्यायचा.
अ, दिवसभराचं काम.
मग टप्प्या हाणायच्या, मग कोणाच्या उचापत्या करायच्या.
हा, आणि त्यातल्या उचापात्याच्या निम्या चपात्या दाजींना खायला द्यायच्या आणि नाही सरल्या तर मग बापूंना द्यायच्या.
नाही आमच्यात नाही तसं. नाही आमच्यात. थांब ना मम्मा, आम आम- आम्ही नाही उचापत्या करत, आम्ही असंच बोलत असतो.
तुम्हालाच द्यायचं.
हम्म.
आपलं काय चाललंय ते नाही.
बापू बापू नाही हो.
मग चाललंय शेकोटी.
बाब्या
उचापात्या केल्या.
चंद्र पण नाही आलेला आहे कुठेच, का
हम्म.
हो
नाही मम्मा?
चंद्र पौर्णिमा नाहीये बाळा आता, अमावस्या झाली.
मला फोडव.
चाललंय तर शेका शेका निवांत शेका.
हा, शेक.